अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आहे गुरुचरित्र पारायणाची सांगता, सप्ताहाची सांगता आज आहे. प्लस दत्त जयंतीचा उपवाससुद्धा आज सुटलेला आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की उद्या आहे गुरुवार. उद्या गुरुवार आहे, मार्गशीर्ष महिन्यातला तिसरा गुरुवार आहे. प्लस गुरुपुष्यामृत पण आहे. गुरुपुष्यामृतची आपल्याला लक्ष्मी प्राप्तीची अतिउच्च कोटीची सेवा आहे, ती तुम्हाला करायची आहे. तर ती कशी करायची, काय करायची, त्याचा व्हिडिओ मी कालच आपल्या चॅनलवर टाकलेला आहे. नसेल बघितला तर नक्की बघा, सेवा पण नक्की करा. तर उद्या गुरुवार आहे. गुरुवार म्हटलं की आपण केंद्रात जातो, स्वामींच्या मठात जातो, आरती करतो, सेवा करतो. ज्यांना कोणाला रोज होत नाही ते गुरुवारी मात्र नक्की सेवा करतात, करायलाच पाहिजे, कारण आपले गुरु आहेत ते आणि आपले सृष्टीचे चालक मालक पालक आहेत. त्यांची सेवा आपण केली तर नक्कीच आपल्या आयुष्याचा उदरनिर्वाह होत असतो, आपलं आयुष्य सुखमय होत असतं. गुरूंचं पाठबळ आपल्या पाठीशी असलं तर मग आपले बरेचसे प्रश्न सुटत असतात. तर उद्या गुरुवार आहे, मार्गशीर्ष महिन्यातला गुरुवार आहे, गुरुपुष्यामृत आहे. लक्ष्मी प्राप्तीचे काही सेवा आहेत किंवा काही उपाय आहेत ते तुम्हाला करायचे आहेत. तर कोणते आहेत, कसे करायचे त्याची माहितीच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पूजा आहे, उपवास करायचा आहे. उद्या महालक्ष्मीची पूजा मांडायची आहे, तिसरा गुरुवार आहे म्हटल्यावर. नंतर उपवास आहे उद्या. त्याच्यानंतर उपाय काय करायचा आहे, तर सेवा अगोदर काय करायचं ते आपण बघूया. तर सेवा मी तुम्हाला पहिलं सांगितलं की मार्गशीर्ष महिना आहे, माता लक्ष्मीचा हा महिना आहे, त्याच्यामुळं जितकी होईल तितकी तुम्ही सेवा करा. बघा, सेवा कधीच वाया जात नसती. सेवा आपल्याला कधी ना कधी ती कामी येत असती. आपल्या नशिबामध्ये आपल्याला जे आहे ना ते मिळतच असतं, फक्त योग्य वेळ. आपल्या मानव जातीला काय असतं, खूप घाई असते, पण देवापाशी काय असतं की देवाला माहिती असतं आपल्याला कधी काय हवं आहे ते, आणि जे आपल्याला हवं आहे ना ते योग्य वेळ आल्यावर आपल्याला मिळतच असतं. पण आपण सेवा करायला पाहिजे. काय काय जणांना असं वाटतं मी सेवा केली की मला लगेच ते मिळायला पाहिजे, पण तुमची ती योग्य वेळ आलेली नसेल. बऱ्याच जणांना मिळतं, पण म्हणजे सेवा केली किंवा सेवा व्हायच्या अगोदर त्यांना ती गोष्ट त्यांची झालेली असते, कारण त्याची ती वेळ आलेली असते. पण जर कोणाची नाही झाली तर असं समजायचं माझी ही वेळ आलेली नाही आहे, पण सेवा मात्र 100% मन लावून करायची, पूर्ण श्रद्धेनं सेवा करायची, कोणतीही सेवा असो किंवा उपाय असो. तर उद्या तुम्हाला महालक्ष्मीची पूजा मांडायची आहे, गुरुवार आहे म्हणून. त्याच्यानंतर तुमच्याकडे श्रीयंत्र असेल तर त्याच्यावर कुंकुमार्चन आवर्जून करा तुम्ही. आणि ते कुंकुमार्चन श्रीयंत्रावर केलं की तुम्ही ते श्रीयंत्र तुम्ही त्या महालक्ष्मीच्या पूजेमध्ये ठेवायचं. आपण सत्यनारायणच्या पूजेमध्ये पण ते ठेवतो, तसंच महालक्ष्मीच्या पूजेमध्ये सुद्धा ते ठेवायचं, कारण ते विष्णू आणि लक्ष्मीचं आसन आहे, त्याच्यामुळे ते सेवेमध्ये पूजामध्ये ठेवायला विसरू नका. तर कुंकुमार्चन तुम्ही 16 वेळेस श्रीसूक्त म्हणून करू शकता. श्रीसूक्त म्हणून कुंकुमार्चन करायचं किंवा विष्णूंची सेवा करायची आहे. विष्णू सहस्रनाम. आता हे विष्णू सहस्रनाम आपण वाचतो ना, भगवान विष्णूंची खूप प्रभावी सेवा आहे. जर आपण पारायण वाचलं ना तर पारायण आपल्यात काही चूक झाली किंवा काही गलती झाली, जांभळी आली, शिंक आली, वाचण्यामध्ये काही उच्चार गलत आला ना, तर आपण रोज सायंकाळी ती सेवा घेत होतो, कारण ती गलती किंवा ती चूक आपली माफ व्हावी म्हणून. तसंच आपण रोज विष्णू सहस्रनाम वाचलं ना तर दिवसाभरामध्ये आपल्या काही चुका जर झाल्या असल्या त्या माफ होत असतात विष्णू सहस्रनाम ही सेवा घेतल्याने. आणि प्लस आपल्यावर विष्णूंसुद्धा अखंड कृपा प्राप्त होत असते आणि विष्णूंची आपल्यावर कृपा प्राप्त झाली की लक्ष्मीसुद्धा आपल्यावर कृपा प्राप्त होत असते, लक्ष्मीचा सुद्धा आपल्याला आशीर्वाद मिळत असतो. त्याच्यामुळे विष्णू सहस्रनाम हे सहसा रोज वाचायचा प्रयत्न नक्की करा. तर विष्णू सहस्रनामाची तुम्हाला सेवा घ्यायची आहे. नंतर तुम्हाला व्यंकटेश स्तोत्र वाचायचं आहे. व्यंकटेश स्तोत्रसुद्धा विष्णूंची ही अतिउच्च कोटीची सेवा आहे. बऱ्याच जणांनी रात्री 12 वाजता व्यंकटेश स्तोत्राची सेवा केलेली आहे आणि साक्षात विष्णूंनी त्यांना दर्शन दिलेलं आहे आणि त्यांचे चांगले चांगले कामं मार्गी लागलेले आहेत. त्याच्यामुळं व्यंकटेश स्तोत्र तुम्हाला जर करता जर आलं तर उद्या तुम्ही रात्री 12 वाजता त्याचं मंडल करून तुम्ही व्यंकटेश स्तोत्र तुम्ही नक्की करण्याचा प्रयत्न करा. त्याला काहीच करायची गरज नसते. संस्कृतमधून किंवा मराठीमधून दोन्ही पण मध्ये तुम्हाला जे सोपं पडेल ते वाचा. बरोबर संध्याकाळी 12 वाजता म्हणजे 11 साडेअकरा वाजता तुम्ही आंघोळ करायची, शुभ्र वस्त्र घालायचे म्हणजे कोरे वस्त्र घालायचे, निळे घाला किंवा पिवळ्या कलरचे घाला, हे दोन्हीपैकी एक घालायचा प्रयत्न करा. नंतर विष्णूचा फोटो असेल तर विष्णूचा फोटो मांडा, ते छोटीशी पूजा मांडल्यावर करायची, फोटो मांडायचा, त्यासमोर अगरबत्ती, दिवा, फळं ठेवायचे. त्याचा छोटासा एक ग्रंथ पण भेटतो, ते ग्रंथ तुम्ही आणा. त्याच्यामध्ये मराठीतून असतं आणि संस्कृतमधून पण असतं. तर मराठीतून वाचायला आपल्याला सोपं जातं, पण संस्कृतमधून जर वाचलं ना त्याचं फळ आपल्याला लवकर मिळत असतं, ती सेवा पटकन रुजू होत असते. कारण संस्कृत भाषा ही देवांची होती, त्याच्यामुळे संस्कृतमधून जर आपल्याला वाचलं ना आपण तर ती सेवा आपली पटकन देवापर्यंत पोहोचते. त्याच्यामुळे संस्कृतमधून वाचायचा प्रयत्न करा. थोडासा नवीन असाल तर थोडासा उशीर लागेल वाचायला. स्पष्ट उच्चार तुमचा स्पष्ट असू द्या. घाई गडबडीत कोणतीही सेवा कधीच करायची नाही. 21 मंडळ म्हणजे तुम्हाला 21 वेळेस तुम्हाला व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं आहे. बरोबर 12ला तुमची ही सेवा चालू झाली पाहिजे अशी तुम्ही ती सेवा करायची आहे. अति उच्च कोटी सेवा आहे. खरंच खूप खूप या सेवेमध्ये आपल्याला फरक पडत असतो आणि खूप प्रभावी ही सेवा आहे. त्याच्यामुळे ही सेवा तुम्हाला करायची आहे. काही ज्या सेवा मी सांगितल्या तुम्हाला त्या सगळ्या सेवा करायच्या आहेत. उद्या जास्त सेवा नाही सांगितल्या मी, त्याच्यामुळे तुम्हाला 3च सेवा सांगितल्या. श्रीसुक्ताचं पठण करायचं, त्याच्यानंतर तुम्हाला म्हणजे कुंकुमार्चन करायचं, विष्णू सहस्रनामाचं आणि व्यंकटेश स्तोत्र तुम्हाला म्हणायचं आहे. नाही 12 वाजता सेवा झाली करणं तर दिवसभरातून कधीही तुम्ही एक वेळेस का वेळेस व्यंकटेश स्तोत्र नक्की म्हणा.
त्याच्यानंतर उपाय काय करायचा आहे, तर सकाळी उठल्यावर तुम्हाला हळदीचं लेपन दरवाजावर करायचं आहे. त्याच्यानंतर गाईच्या तुपामध्ये हळद मिक्स करून तुम्हाला एक स्वास्तिक करायचं आहे मेन डोरवर तुमच्या. अन्नपूर्णा मातेची पूजा करायची आहे उद्या, नक्की करा. मार्गशीर्ष महिना आहे म्हणून करा. गुरुवार आहे प्लस गुरुपुष्यामृत आहे, त्याच्यामुळे उद्या तुम्ही अन्नपूर्णा मातेची पूजा करायला अजिबात विसरू नका. अन्नपूर्णा मातेची पूजा करायची आहे. पूर्ण घरामध्ये तुम्हाला गोमूत्र शिंपडायचं आहे. त्याच्यानंतर फरची तुम्हाला खडा मीठ, हळद, गोमूत्र टाकून पुसायची आहे. त्याच्यामुळे तुमचं घर शुद्ध होईल, पवित्र होईल, नकारात्मकता सगळी निघून जाईल ह्या उपायानं. काही सेवा आहेत किंवा हे काही जे उपाय आहेत तेच तुम्हाला उद्या करायचे आहेत न चुकता, कारण उद्याचा मुहूर्त अतिशय महत्त्वाचा, अतिशय प्रभावी. हा मुहूर्त पुन्हा कधी येईल काय सांगता येत नाही. त्याच्यामुळं गुरुपुष्यामृत, मार्गशीर्ष महिना आणि प्लस गुरुवार म्हणजे हे तिन्ही एकत्र उद्या आलेले आहेत आणि हा योग पुन्हा येणं नाही. त्याच्यामुळे म्हणते, सांगते तुम्हाला परत परत की उद्याचा दिवस अजिबात चुकू नका. उद्या सेवा, सगळ्या सेवा करा. ज्यांची सत्यनारायणची सेवा चालू आहे ती सत्यनारायण सेवासुद्धा उद्या तुम्ही करा. तर अतिशय प्रभावी ह्या सेवा आहेत भगवान विष्णूंच्या आणि माता लक्ष्मीच्या, त्याच्यामुळे नक्की करा. आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या आणि परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.